जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे अजिबात स्किप करायचा नाही, कारण आपण बघतोय सध्या गेले दोन दिवस डॉक्युमेंट्समुळे भरपूर विद्यार्थी मैदानी चाचणीच्या आधीच बाहेर केले जात आहे त्यांना. खरंच अतिशय दुःखद गोष्ट आहे, कारण वर्षभर मेहनत करायची आणि डॉक्युमेंट्समुळे जर आपण बाहेर जात असू तर आपण वेळेस काळजी घेणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक कमेंटचे आपण या व्हिडिओमध्ये उत्तर देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, अजिबात स्किप करायचं नाही. आणि अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओ सुरू करूया, बघूया विद्यार्थ्यांचे सध्या कोणत्या चुका होत आहेत आणि त्यांनी काय केलं.
तर पहिलाच प्रश्न आहे बघा, सर माझ्याकडे टेन्थचा लिव्हिंग सर्टिफिकेट नाही आहे पण ट्वेल्थचा आहे तर चालेल का?
काय केलं?
हो, नक्की चालेल, कारण दहावीच्या शाळा सोडल्या दाखल्याची आवश्यकता पण नाही, बारावीचाच लागतो. तो नसेल तर बोनाफाईड किंवा जन्मदाखला देखील चालून जातोय, त्यामुळे अजिबात काळजी करण्यासारखं काय नाही. आणि दुसऱ्या अजय चाकूर यांनी म्हणलेलं आहे, सर डॉक्युमेंट्स कोणत्या तारखेच्या आतमध्ये पाहिजे, म्हणजे फॉर्म भरण्याच्या आधीची? हो, फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या आतमधील असावी आणि ते व्हॅलिड असावी, सगळ्यात महत्त्वाचे आहे. तर ओंकार सौदे काय म्हणतोय, जन्माचा दाखला कोणता चालतो, ग्राम स ग्रामसेवकचा चालतो? हो, यस, ग्रामसेवकचा देखील चालून जातोय, काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही, बोनाफाईड देखील चालून जाईल. तर डोमासाईल ओल्ड आहे चालेल का दोन हजार बारामध्ये? हो, शंभर टक्के चालेल, कारण डोमासाईलला काय लिमिट नसतं या, ते एकदा फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या आधी असेल तर कधीचाही चालतो. तर मंथन म्हणतोय बघा, सर माझ्याकडे टेनचे रिअल क्लास बोर्ड सर्टिफिकेट नाही आणि मॅड फोटो आहे, तर नाही, ओरिजिनल असावी लागते मित्रा. तर पुढचा प्रश्न आहे कोमल बागडे मॅडमचा, सर जर डोमासाईल सर्टिफिकेट मॅरेजच्या अगोदर असेल तर चालेल का? हो, नक्की चालेल, फक्त मॅरेज सर्टिफिकेट असावं आणि नाम नाव बदललं असल्यास गॅजेट पाहिजे आणि आधार कार्ड पॅन कार्ड सोबत ठेवा. तर योगेश पवार काय म्हणतोय, डॉक्युमेंट्स कॉलेजमध्ये जमा असल्यास काय करावे? तर ह्या भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. तर तुम्ही कॉलेजमध्ये एक अर्ज द्या, आपण तुम्हाला टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला एक ते अर्जाची एक पी डी एफ बनवून देतो, तो अर्ज द्या, तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला मिळून जातील. तर पुढचा प्रश्न आहे, सर आमच्या सरांनी सांगितलं ई डब्ल्यू एससाठी नॉन क्रिमिनल लागत नाही. हो, अगदी बरोबर सांगितलेलं आहे, ई डब्ल्यू एस असेल तर नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही. सर माझी कास्ट सर्टिफिकेट कलेक्टर ऑफिसमध्ये जमा आहे, तर टी आर टी आयचा फॉर्म भरले होते मी, त्यांनी म्हटलं रिझल्ट लागायला आहे, कार्ड लागायचा आहे, कास्ट नाही देत. हो चालेल, काय अडचण नाही, फक्त त्यांच्याकडून मूळ पावती घ्या आणि सत्यप्रत दोन्ही सोबत ठेवायचं, त्यांच्यावर त्यांची ओरिजिनल सही शिक्का असावा लागतो. आणि तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल देखील आपलं जॉईन करून घ्या. तर पुढचा प्रश्न आहे बघा, दहावी आणि बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट हरवले आहे, झेरॉक्सवर फॉर्म भरला, ग्राउंडला जाताना काय करावे? तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन शाळेमध्ये मुख्याध्यापकांना एक अर्ज द्या, त्यांच्याकडून सही शिक्का घेऊन तो डायरेक्ट विद्यापीठात घेऊन जावा, तिथून तुम्ही तात्काळ कारण देऊन लवकर मिळवू शकताय. हा एक तुमच्याकडे बेस्ट ऑप्शन आहे, कारण तिथं ओरिजिनल तुम्हाला लागणार. सध्या जरी डॉक्युमेंट्सला काही काही ठिकाणी ग्राउंडवर झेरॉक्स आले तरी लास्टला ओरिजिनल लागते. तर देशमुखमध्ये सी पी मुंबईला पहिल्याच दिवशी व दुसऱ्या दिवशी किती मुलं बोलवले आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे की नाही व हॉल तिकीट? आता सध्या तरी काय होते, ओरिजिनल डॉक्युमेंट्स झेरॉक्सवर देखील मुंबई सिटीमध्ये चालून जाते, मुंबई लोहमार्गला देखील झेरॉक्सवर बोलवत आहेत, परंतु ओरिजिनल सोबत असावे. आपण पहिल्यापासून सांगतो ओरिजिनल सोबत असावे, कधी कोणता निर्णय येईल काय सांगता येत नाही.
सर, माझ्याकडे दहावी सनद हरवले आहे, एस एस सी बोर्ड दुसरी दुसरी प्रत डुप्लिकेट नाव असेल. हो हो डुप्लिकेट जरी नाव असलं तरी देखील ते चालून जाते, कारण ते राज्य सरकारचं जे त्यावर डुप्लिकेट लिहिलेलं असते, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला पोलीस भरतीमध्ये. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे लवकरात लवकर. तर शुभाष चव्हाण म्हणतोय, सर माझ्या डोमासाईलवर सरनेममध्ये मायनर स्पेलिंग मिस्टेक आहे, त्यासाठी ॲफिडेविट केलं तर जमेल ना? हो हो शंभर टक्के ॲफिडेविट केलं तर काहीसुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. डोमासाईल वैध असावे, फॉर्म भरल्याच्या शेवटच्या तारखेच्या नंतरचे नसलं पाहिजे, एवढं ध्यानात ठेवायचं. तर राम मगर म्हणतो, एस सी बी सी आणि नॉन क्रिमिनल एकाच पेजवर आहे, गेल्या वर्षीचं आहे. हो, एस सी बी सी आणि नॉन क्रिमिनल जर एकाच पेजवर असेल तर ते चालून जाते, फक्त ते व्हॅलिड पाहिजे बघा. आणि जर एकाच पेजवर असेल तर ते चालून जाते. व्हॅलिड असलं म्हणजे काहीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, तर निवांत घेऊन जाऊ शकताय. तर विष्णू काळे काय म्हणतात, बोनाफाईड का टी सी दोन्हीपैकी कोणतं? दोन्हीपैकी एक कोणतंही असेल तरी चालते. बोनाफाईड, टी सी, जन्मदाखला काहीही चालून जाईल. तर पुढचा प्रश्न, माझे ग्रॅज्युएशनचे ओरिजिनल मार्कशीट व पासिंग सर्टिफिकेट हरवले आहे, त्याबाबत मी S P U F I R केले. सध्या माझ्याकडे एस पी यूकडून मिळालेले डुप्लिकेट डॉक्युमेंट्स तसेच एफ आय आर. हां, डुप्लिकेट डॉक्युमेंट्स असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त एफ आय आरची तुमची जी प्रत म्हणताय तुम्ही ती सोबत ठेवा, एक अधिक अधिक आपल्या सेफ्टीसाठी, बाकी काय प्रॉब्लेम येणार नाही. बऱ्यापैकी जिल्ह्यात आता झेरॉक्स देखील मागावे लागलेत, मुंबई आणि मुंबई लोहमार्ग तेवढं आपल्याला माहीत आहे. तर मोहम्मद शेख यांचा प्रश्न आहे, दहावी क्लास प्रमाणपत्र नाही सर, बारावी क्लास प्रमाणपत्र आहे, क अडचण येऊ शकते का? हो, दोन्ही लागतात. ठरवलं असल्यास तुम्हाला सांगितलं मगाशी प्रोसिजर, मुख्याध्यापककडून अर्ज सही शिक्का घेऊन विद्यापीठात जाऊन ते तात्काळ मिळवायचं आहे. तर अनिता शिंदे मॅडमचा प्रश्न आहे, सर गेल्या वेळेस भरतीला असं काही विचारलं नव्हतं, फक्त हॉल तिकीट आणि आधार कार्ड विचारलं होतं, बाकी कुठलेही डॉक्युमेंट विचारलं? हो, असं असू शकते, प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळं असते, काही अडचण नाही. पण तरी पण एक ओरिजिनल डॉक्युमेंट आपल्यासोबत असावे आणि झेरॉक्स बाहेर काढून ठेवायचे, कारण बऱ्यापैकी ओरिजिनल डॉक्युमेंट्स आता मुंबई शहर आणि मुंबई लोहमार्गसाठी मरोळ ग्राउंडवर तरी म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स बॅगेतच ठेवा म्हणतात, फक्त झेरॉक्स घेतात. पण आपल्यासोबत घेऊन जायला काय प्रॉब्लेम आहे, थोडा त्याचं असं थोडी की एक किलो दोन किलो वजन असणार आहे. आपल्या एक अधिक सेफ्टीसाठी आपल्या फाईलमध्ये सगळे डॉक्युमेंट्स असावेत. तर अजून जर तुमचा कोणताही डॉक्युमेंट संबंधित जर समस्या असेल तर आपल्याला नक्की कमेंटमध्ये विचारू शकताय किंवा आपला टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा, तिथून तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करून विचारू शकताय. आपण प्रत्येक कमेंटचं उत्तर देत असतोय आणि हे आपण कमेंट्स अशा शोधल्या होत्या जेणेकरून ह्या सामूहिक कमेंट्स होत्या. बऱ्याच विद्यार्थ्यांचे असे प्रश्न होते, दहा दहा बारा बारा विद्यार्थ्यांचा एक प्रश्न, अशा स-, सगळ्या कमेंट्स आपण कलेक्ट करून त्यावर आपण उत्तरं सांगितलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झाला असेल तर आपल्या च्या-, ह्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये तुमचा तुम्ही कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरला हे सांगा आणि कोणत्या डॉक्युमेंटचे तुम्हाला समस्या आहे हे देखील आपल्याला सांगायचं. आपण नक्की शंभर टक्के त्यावर मार्क काढू. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद. आणि तुमच्या मैदानी चाचणीसाठी तुम्हाला युगांतर प्रकाशन चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.